नाव त्याचं बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा. यांनी दाखवून दिलाच की ही जोडी जेव्हा जेव्हा पण पळते त्यावेळेस फायनल हा मिळतोच त्यांना, गुलाल हा मिळतोच आणि एक नंबर तर कुठे जात पण नाही. आज अं, तुम्ही बघितलं मैदानात औंध येथं ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानात आज बकासुर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा यांनी आज एक नंबर केला आणि तो पण सुट्टा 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 कशाला म्हणतात तुम्हाला माहितच आहे. आज पायरा जुळून आला, खूप प्रतिक्रिया झाल्या, एक टिप्पणी झाली आपल्या बकासूरवरती, पायरा व्यवस्थित होत नाही, पायरा व्यवस्थित होत नाही. आणि ज्यावेळेस पायरा व्यवस्थित होतो ना त्यावेळेस सगळ्यांची तोंड बंदच होतात आणि जे विरोधक असतात त्यांची तोंड तर बंद होतातच. नक्कीच आज तोंड बंदच केली त्या बकासूरने. आणि सर्जा तर तुम्हाला माहित आहे, जर चांगला पायरा गावला तर तुम्हाला माहित आहे, तर चांगला पायरा असला की त्याला एक नंबर हा मिळतोच, त्यानं दाखवूनच दिले. आणि बकासूर आणि सर्जा ही जोडी तर जिथं जिथं पळाली तिथं तिथं माणसांच्या तोंडावरती हास्य राहिलेलंच आहे, नाराज केलं नाही जोडीनं. आणि आज सर्जा आणि आपला सर्जा गुलाल घेतला आणि एक नंबर मिळवला, खूप आनंद झाला. आणि तुम्हाला माहिती आहे औंध मधल्या ज्या राणी आहेत त्यांचा आवडता बैल आपला बकासूर आहे आणि त्यांची आज मुलगी पण आलेली बघायला. आणि तुम्ही बघितलंय व्हिडिओमध्ये की त्यांनी दाखवले की त्यांचा आवडता बैल बकासूर, खूप आवडतो त्यांना बैल, त्यांनाच काय सगळ्या महाराष्ट्राला आवडतो आणि त्यानं नाराज कधीच करत नाही तो. खूप खूप आनंद झाला आज. आज आपल्या बकासूरने आणि सर्जानं एक नंबर केला. खूप दिवसांनी, खूप दिवसांनी नाही, जेव्हा जेव्हा पळेल तेव्हा तेव्हा तेच केले. मागच्या वेळेस पळाय पाहिजे होती पाच लाखाच्या मैदानात ती जोडी, पण असो देर आहे दुरुस्त आहे. बकासूर आणि सर्जा दाखवून दिलं या बैलगाडा क्षेत्रात टॉप चेहरे दोघच आहेत आणि ही जोडी खतरनाक जोडी आहे असं बैलगाडा क्षेत्रात. खूप खूप आनंद झाला आज, खूप खूप फायनल एक नंबर न केला बकासूर आणि सर्जाले, खूप खूप आनंद झाला.